नमस्कार, मी राहुल साळवे, ठळक वार्तामध्ये आपलं स्वागत. आज बावीस जानेवारी अर्थात रा- रामलल्लांच्या मूर्तीचा आज अ, अयोध्येमध्ये प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. आज आपल्या भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा झाली आहे. आज फक्त बदलापुरात नाही, महाराष्ट्रात नाही, तर संपूर्ण भारत देशामध्ये हा दिवस एकदम आनंदात आणि जल्लोषात साजरा केला जातोय. आज आपण आलेलो आहोत शिव पार्क येथे. शिव पार्कमध्ये स- सर्व सोसायटी सदनिका धारकांनी हा जल्लोष देखील साजरा केलेला आहे. राम आणि सीता यांच्या वेशभूषेत अ, देखील अ, आज त्यांचा सन्मान करण्यात आला आहे. आज आपलं अ, सोबत शिव पार्कचे सदस्य देखील आहे. आज आप- आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, काय सांगाल, आजचा दिवस तुमच्यासाठी कसा काय?
आज बड़ी खुशी की बात है कि हमारे प्रभु श्री रामचंद्र जी का आगमन हुआ है अयोध्या में. न जाने कितने वर्षों की तपस्या से, हमारे पूर्वजों के बलिदानों से ये अयोध्या में प्रभु श्री राम जी का निर्माण हुआ है. जो हम लोग की इतनी खुशी है कि आज पूरी सोसाइटी, पूरा भारत, पूरा विश्व आज दिवाली मना रहा है. दिवाली से भी कई अच्छा आज कार्यक्रम हो रहा है हर जगह. हमारे सोसाइटी के लोगों ने काफ़ी सुंदर, काफ़ी अच्छा रंगोली बनाए, दीपक जलाए और धूमधाम से उससे मनाए. काफ़ी सपोर्ट रहा पूरी सोसाइटी के सी पार्क के, जो बहुत ही आनंददायक रहा और बहुत ही अच्छा रहा.
आजचा दिवस म्हणजे स- समस्त भारतवासियांसाठी एक दिवाळीचा क्षण अ, देखील आपण अ, म्हणू शकतो. आज दिवाळीसारखेच एक अ, साजरा केला जातोय. आपण दुसऱ्याही सदनिका धारकांकडून जाणून घेऊया. सर, तुम्ही काय सांगाल?
मी बोल <clears throat> मैं बोलूँगा, शिव पार्क सोसाइटी के सभी सदस्यों ने अच्छे से मिलके दिवाली से भी अच्छा पर्व मनाया. श्री राम श्री राम जी के प्राण प्रतिष्ठा के अवसर पे हमारे शिव शिव पार्क सोसाइटी ने बहुत अच्छा काम किया है. धन्यवाद.
सुमारे पाचशे वर्षांपासून अ, हिंदू धर्मीय अ, जे लोक आहेत ते हे वाट पाहत होते, ह्याच दिवसाची वाट पाहत होते की कधी आमचं राम मंदिर होतंय, कधी आम आम्हाला एक उत्साह साजरा करायला मिळतोय. अ, सर, तुम- तुम्ही काय प्रतिक्रिया द्याल?
श्रीरामजीच्या प्राणप्रतिष्ठेचे भरपूर दिवसापासून इंतजार होता. पाचशे वर्षापासून प्राणप्रतिष्ठेचा इंतजार होता. आज आमचा हा इंतजार मोदीने खस खम खतम केलेला आहे. त्याबद्दल मोदीजीचे आणि पूर्ण भारतवर्षाचे खूप खूप आभार आहे. जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
आपल्यासोबत काही महिला देखील जोडल्या गेल्या आहेत. आपण त्यांच्याकडून देखील त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
बहुत अच्छा लगा, सुंदर लगा.
अ, ताई, काय सांगाल तुम्ही, आजचा दिवस कशा प्रकारे तुम्ही उत्साह केला?
खूप छान झाला आजचा प्रोग्राम, खूप छानच झाला आहे आणि आम्ही मी सगळ्या महिला मंडळातर्फे सगळ्यांना धन्यवाद देते की आम्ही सगळ्यांनी मिळून सगळं कार्य चांगलं केलं, एकदम छान झालं. सगळ्यांना असं विचारच नव्हता म्हणजे एवढा चांगला प्रोग्राम होईल, पण खूप चांगला प्रोग्राम झाला आणि एकदम दिवाळीसारखे वाटते, खूप छान हे केलं.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
म्हणजे एकदम आज दिवाळीच वाटते आज.
आज भारत वासियांसाठी एक दिवाळीचा क्षण आपण अ, देखील साजरा केला.
आज अ, आपल्यासोबत काही अजून महिला.
पुढे या ना बोलायला.
दोन मिनिटं बोलायचं आहे.
अरे, अपने सोसाइटी के बारे में बोलो.
बहुत अच्छा लग रहा है. आज हमारे सोसाइटी में इतना बड़ा कार्यक्रम हुआ है, साक्षात राम प्रभु हमारे सोसाइटी में आए, तो इससे बड़ी खुशी की बात कोई हो ही नहीं सकती.
आज अयोध्या में रामलला की मूर्ति का प्रतिष्ठापना भी हो गया है.
मराठीत मराठीत.
तुम्ही काय सांगाल?
खूप छान आहे. आमच्यासाठी सौभाग्याची गोष्ट आहे की आम आम्हाला हे सौभाग्य बघायला मिळालं, हेच आमचं म्हणणं आहे.
तुमची काय प्रतिक्रिया?
खरंच म्हणजे आजच्या या जागतिक आयुष्यामध्ये सगळेजण अ, लहान मुलांपासून सगळे सोशल मीडियाशी हे आहेत, त्यांना हे सांस्कृतिक गोष्टी आम्ही म्हणजे सगळ्यांना पाहायला मिळाल्या, खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि खरंच आम्हाला असं वाटतं की आम्ही अयोध्येतच पूर्ण हा सोहळा बघतोय.
जय जय श्रीराम.
अयोध्येतच आहोत असं अनेक जणांना वाटतंय आणि तसाच जल्लोष बदलापुरात देखील साजरा होत आहे.
त्याला काय झालंय?
आपण अ, पाहू शकता, प्रचंड गर्दी आहे. इथे अ, राम आणि सीता यांचं देखील
थोड़ा साइड हो जा, आगे आगे से थोड़ा साइड हो जाओ.
दाखवलं गेलेलं आहे.
थोड़ा आगे से साइड हो जाओ, बाहर आ जाओ, बाहर आ जाओ.
राम, सीता, लक्ष्मण यांचं देखील एक अ, स्वरूप आपलं आपण पाहतोय. हनुमान देखील आपण इथं पा- पाहतोय. खूप छान असं सौंदर्य इथे ए- एक चित्र आपलं दिसतंय. साक्षात अयोध्या अवतरलेली आहे आपण असं देखील म्हणू शकतो. शिव पार्क या सोसायटीमध्ये अयोध्या आहे असं आपण म्हणायला वावं ठरणार आहे. तसंच आपण इथे थांबतोय. अशा ताजा घडामोडीसाठी पाहत राहा Thalak Varta. Video journalist Aniket सोनवणेसह राहुल साळवे, Thalak Varta, Ambernath.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम.